आमचा आला काय फोटो? बॅटरी मोबाईल लाव, कुठे आहे मोबाईल? काढी शैलेश. मोबाईल मोबाईल लाईट लावा.
बंडल सारा की इकडं.
शैलेश जरा बंडल इकडे वरती.
सर्पानंद जवळ घे बघू, झुम पुढे दिसतोय का? जा पाईप.
तुमच्याकडनं
जवळ घे. हाय हाय, थांबा 2 मिनिटं काढ, झूम कर. नागच आहे तो. हा?
तिथं आहे ना का?
का? कुठली पाईप स्वरूपानंद लक्ष दिलास? भैया तुमचा मोबाईल घ्या.
मोबाईल द्या. मोबाईल द्या बघा.
घ्या ना, बरोबर.
मी पण इकडे वरतो, तुम्हाला बोलवतो मी.
आता काय करूया? ए भैया,
3 नंबरची पाईप आहे, 3 नंबरची.
भैयाची जवळ कुठली पाईप आणली?
हा, तीच.
पाहुणा, 3 नंबरची पाईप खालनं.
ही ना?
हा.
आपल्याला ओळख नाही 3 नंबर.
किल्ले आणते काय?
थांबा थांबा, किल्ले आणतोय, थांबा 2 मिनिट, 2 मिनिट काका, किल्ले आणतोय.
बॅटरी असली तर आणायची तिथं आपली.
सर तू तिथंच थांब, मी तिकडं करतो त्याला. किती नंबर आहे रे? 3 नंबर पाईप आहे. काय जवळ यायलाय का इकडे का पलीकडे चाललाय भैया?
इथं बसले की मालच नाही मग.
आहे तर काका दगड.
होय, तो काय साप आहे ना? काय धामण आहे का ना काय?
ना काय?
हा.
वर काढतो फणी वास.
ती काय दिसतोय तुम्हाला व्हिडिओ मध्ये? त्यांना लावलाय ना कॅमेरा जो.
तुमचं घर वडं चालत नाही, जवळच आहे.
ओढू का स्वरूप?
इथंच आहे, लय आत नाही.
हा, लाव कॅमेरा, मिस्टेक घालतो बघ. हा.
थांबा थांबा थांबा.
लाव कॅमेरा लाव, मला दिसत नाही. लाव, मी पाईपला लावू का? बघ लागली का पाईप?
हम्म,
लावू का? ए राहून दे या. बघ साप आहे का?
आले आले.
चला आली, सोडा.
तुम्ही उठा शिंदे, पण याला बसला बसलाय, तुमच्याला बसलाय का? इथं बघितलं का? इथं बाहेर बाहेर.
हो आली पाईप, काही टेन्शन नाही.
ओढू का पार इकडे? वडा पार.
खाल्लंय ते नाही बाहेर.
अरे उजेडात जाऊ दे. आणि परत इकडून उचलल्या पाहिजे. इकडून इकडून उचला.
नाही पडत ते, नाही नाही पडत ती.
आता कुलूप काढल्यावर येणार की.
फडक्याचं हे आहे का असा बोळा?
तिकडे गेली. हो, घाण असते, घाण असते. तुझा कुठं घाण आहे, खाली टाका. कुठं उचलून नाही इथं काय कुठं झोपा पुढे ठेवलं नाही ते.
ते आपलं
स्वरूपानंद बघ.
महाराज
आला का?
एखाद्या कडेला बघून कुठं घ्यायला लागते.
लाव व्हिडिओ. अण्णा, तुम्ही अलीकडे तिकडच्या बाजूला हो. सर्वानंद उलटा हो.
ते पळत नाही काय नाही, त्याला चालायचं येत नाही.
जवळ एक तिथं पाईपच्या बघ, दिसतोय का? बघ जवळ.
आत गेला तिकडं.
काय काय कसं होतं? चित्र बघितलं बघितलं बंद होतं. थांब थांब थांब.
मित्रांनो, भक्ष खाऊन
नाग आहे ना काका?
नागच आहे, पक्का नाग आहे हा.
मग ते बघितलं बघितलं म्हटलं होतं नाग आहे.
प्रॅक्टिकल त्याचं लगेच लक्षात येत जवळ या.
हा, लक्षात येतंय. पण ते आहे का नाग?
नागच आहे आणि विषारी साप आहे
मग त्याच्या वरचं हे बघायचं, ते वर असलं की नाही चित्र ते पॅक करेल की.
आणि तो भक्ष्य खाल्ला.
हं?
बंडू पाटील म्हणून आहेत, जैन टिबक जैन पाईपचं दुकान आहे मित्रांनो. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा साप आहे आणि व्यवस्थित आल्यामुळं त्याला सुरक्षितरित्या पकडावा लागला. ह्याला भरणी आहे का ना बॉटल?
आपल्या बहिणी बहिणी आहे का बघ.
बरं नाही ते आता आहे बघ.
भरणी भरणी आणा. हा बेडूक खाल्लाय का?
हा बेडूक खाल्लाय.
हा, दार उघड. हे बघ, अलीकडे लाईट, दार उघड.
आणि
हं.
तिथं लगेच बॉक्स आहे बघ, त्या बॉक्सात आहे.
हा मित्रांनो, असा साप जरी मानवस्थित येऊन कोणाला चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या.
हा, इथं अलीकडे एक एक एक.
का ग? त्याला काय बघायचं?
हो, सगळी उभं राहा, फोटो काढा सगळ्यांचा.
म्हणताना मारायला नको म्हणतो ते.
नाही नाही, साप कधीच मारायचा नाही भैया.
मारायचं नाही. हा,
साप हा अन्न साखळीतला एकदम महत्वाचा घटक आहे, एकदम महत्वाचा घटक आहे ना.
महत्वाचं आहे, बरोबर. होय होय
याच्यात 100 माणसं मारायचं विष आहे परमेश्वराने दिलेलं.
होय होय
आणि त्यात काय होतंय, भक्ष्य खाऊन साप तो जड आला, तो पाईप मध्ये बसला. नशीब 3 इंचीच्या आत ते 2 इंची पाईप होती म्हणून, नाही आपल्याला त्रास झाला असता, वेळ जादा लागला असता.
होते. हा,
पहिला पण आपण इथं विषारी नाग धरली आहे.
होय,
हा इथं धरलाय, कुत्र्यानं अडवला तर रात्रीचं 12-1 वाजता येऊन, 1 वाजता, हा रात्रीचं, हा 1ला आलतो मी आणि त्याला पकडला.
त्याला अडवलं होतं.
त्याला चालता येणार नाही एवढं म्हणजे की त्यानं भक्ष्य खाल्लाय मोठं भयानक.
हा वा मामा, लय भेटे बाबा, झोपणार नाही म्हणताना मी म्हटलं
नाही, हा साप, अशा सापांना लक्ष देणं गरजेचंच आहे ना.
होय की नाही? खरे हे बी तसं काय हे करणार नाही हो ते आता काय.
नाही, कोणताही साप जाणीवपूर्वक नाही चावत.
हा, नाही बरोबर की.
तुमच्या लक्षात आलं का?
खोड पण नाही आहे त्याच्यावर तुमचा दबाव, तो बचावासाठी कापतोय. मग त्याला धोका वाटला तर हा साप तुम्हाला फन काढून चावतोय, अन्यथा जाणीवपूर्वक नाही.
बरोबर.
हा तुमच्या अंगावरनं गेला तरी पण चावणार नाही.
काय करणार नाही, बरोबर.
तुम्ही हल्ला, त्याला धोका वाटला.
मग ते आपल्याकच हो.
मी 3 वाजता याला बघितलं या. मी गौरीला ओरडली.
हा.
त्यावेळी गप्प झाला हो ह्या पाईपवर.
गौरी इथं पाईप इथं बंडुळ्यात गेलं, मांजर तर होतं की आमचं.
लक्ष द्यायला पाहिजे असा साप असेल तर.
मग.
हे द्या, त्याचे टोप पण द्या बाया. कुणी फोन केला तो?
दिवाण देतो.
कुठे गेलं दिवाणजी साहेब?
आता घरला नेतोय.
हं? घरला मग काय तुमच्या घरात उडू मग. दिवाणजी, दिवाणजींचं नाव काय हो?
काय ते आले की काय?
विनायक कुलकर्णी.
विनायक कुलकर्णी म्हणून आहेत.
तिथे जातंय सगळं बरं का सगळं.
रात्रीच्या वेळेस त्यांनी ओळखलं महत्वाचा की तो विषारी साप आहे आणि मानवी आल्यामुळं टिबकची एजन्सी आहे महांकाली, माझ्या तालुक्यातली फार मोठी जुनी फर्टिलायझरची टिबकची एजन्सी आहे मित्रांनो. मी पण टिबकचा एजंट होतो, पण मी काम बंद केलं आणि स्नेक कॅचर झालं. तेव्हापासून दिवाणजींची ओळख आहे आणि तो विषारी साप आहे.
मग तुम्हाला मी काय सांगितलं होतं, बघितलं बघितलं होय मग.
अशा सापात न्यूरोटॉक्सिक विष येते. चावला तर सरकारी आणि सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही आहे मित्रांनो, कोणताही उपचार नाही आहे.
हा, काय म्हणजे?
आणि मानवी असा साप आला तर कोणीही त्याला न मारता जवळच्या स्नेक कॅचरला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवून अशा सापांचे प्राण वाचवा, साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
मेंढकूळ बाहेर यायला बा तेव्हा.
होय, मग येणार.